नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, घरात आपण अनेकदा शोपीसच्या महागड्या वस्तू ठेवतो, मात्र तुम्हाला माहीत आहे का, काही प्राण्यांच्या मूर्ती घरात ठेवल्याने सकारात्मक परिणाम दिसतात. वास्तुशास्त्रानुसार यामुळे सुख समृद्धीत वाढ होते, आर्थिक लाभ देखील होतो. मात्र या मूर्ती योग्य दिशेला ठेवणे देखील गरजेचे आहे, नाहीतर त्याचे नकारात्मक परिणाम देखील होतात. त्यामुळे कोणत्या प्राण्यांच्या मूर्ती घरात असाव्यात आणि त्या कोणत्या दिशेला ठेवाव्यात तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. हत्ती. मित्रो, हत्ती हा खूप शुभ मानला जातो. तो बुद्धिमत्ता, स्थिरतेचे प्रतीक आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हत्तीची मूर्ती ठेवा. घरातील नकारात्मक ऊर्जा देखील यामुळे बाहेर पडते. याच कारणामुळे आपल्याला अनेकदा एखादा मोठा राजवाडा किंवा घराच्या बाहेर हत्तीच्या मूर्ती दिसतात. कासव. मित्रो, वास्तुशास्त्रात कासव हा प्राणी संपत्ती आणि दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. घराच्या उत्तर दिशेला कासवाची मूर्ती ठेवा. पाण्याच्या भांड्याजवळ देखील कासव ठेवणे चांगले असते. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि मानसिक शांती सुद्धा मिळते. मासे. मित्रो, मासे हे प्रेमाचे प्रतीक असल्याचे मानतात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, नातेसंबंधामध्ये गोडवा राहतो आणि घरात आनंदी वातावरण राहते. घोडा. मित्रो, आपण खूप वेळा घोड्याचे चित्र घरात लावलेले पाहतो. हे खरंच शुभ असते. घोडा हा प्राणी प्रगतीचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. घोड्याची मूर्ती किंवा चित्र दक्षिण दिशेला ठेवणे चांगले असते. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा ऑफिस डेस्कवर देखील घोड्याचे चित्र ठेवू शकता. सिंह. मित्रो, सिंह हा धैर्याचा प्रतीक आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सिंहाची मूर्ती ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जेपासून घराचे संरक्षण होईल, तसेच यामुळे आत्मविश्वासही वाढतो. तर मित्र, ही होती नशीब पालटण्यासाठी घरात कोणत्या प्राण्यांच्या मूर्त्या ठेवाव्यात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्याच, लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.